व्हिडिओ सुरू करायला कॅमेराची बोंब अशी झाली बघा. आपल्या बंटी भावाची एंट्री मिस झाली की राव. भावानं आपल्या फोर बाय फोर घेतल्या आणि त्यानं मला आदल्या दिवशीच कॉल केला, सोनू आपण गाडी घेऊन उद्या का नाही कोल्हापुरात नुसतं इकडे तिकडे हिंडायचं बघ, एन्जॉय करायचा. एवढा काय विषय म्हटलं भावा फिरूया की इकडे तिकडे म्हणत भावानं रंकाळा सोडून का नाही आर टी ऑफिस बशी का नाही पावभाजी खायला आणल्या बघा. तर भावानं इथं पावभाजी कुणी कुणी खाल्ल्या तेवढं कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बंटी भाऊ आपलं का नाही पावभाजी घुमवायच्या नादातच लागलेलं, मी आपलं कांदा लिंबू पिळत बसत का नाही व्हिडिओच्या नादात का नाही म्हटलं पावभाजी खायची राहिलीच, खाऊन बघूया म्हटलं. तर भावानं पावभाजी एक नंबर होती. तर बंटी भावाला म्हटलं आता घे म्हटलं सफाईमध्ये गाडी रंकाळ्यावर. तर रंकाळ्या येऊन बघते तर पब्लिक डी गागाय गर्दीचा महापूर, आई शपथच काय. तेवढ्याच भावानं का नाही मला ह्यो नजारा दिसला बघा. लागलंच का नाही ह्या नावाड्यांचं शूटिंग केलं बघा. निवांत असं मस्तपैकी रंकाळ्याच्या कट्ट्यावर बसलेलो, तेवढं बसलोच म्हटलं तर वीस रुपयाचा चनाजोर गरम घेऊया म्हटलं, ते खाल्लं आणि तिथनं बाहेर पडते तर कचरा टाकूया म्हटलं तर पेंगविनचा तोबरा अगोदरच आपल्या पब्लिकनं केवढा भरून टाकलाय बघा. तेवढ्यात दाद्याची कामावरनं सुट्टी झालती आणि दाद्या मला का नाही रंकाळ्यापाशी न्यायला आलतं. बंटी मला म्हणाल तर सोनू तुला सोडू काय शिंगणापूरला? नको म्हटलं भावा दाद्या आले, एवढा काय विषय नाही.